चांदवड तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा झाला बैलपोळा. चांदवड तालुक्यातील कळमदरे गावातील बैलपोळा सणाचा मोठा उत्साह. दरवर्षाप्रमाणे यंदाही कळमदरे गावामध्ये बैलपोळा सण मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. या दिवशी शेतकरी आपला राजा अर्थात बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. या वर्षाचे मानकरी असलेले गावातील प्रतिष्ठित नागरिक कारभारी सावळीराम बच्चाम आणि समाधान गणपत गांगुर्डे यांच्या बैलजोडीला पारंपरिक रिवाजाप्रमाणे मान देण्यात आला. त्यांना ढोलताशाच्या गजरात मिरवणुकीने हनुमान मंदिराकडे नेण्यात आले. या खास प्रसंगी मानकरींचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी गावातील सर्व ग्रामस्थ, शेतकरी आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. पारंपरिक वाद्याच्या तालावर नाचत गावकऱ्यांनी सणाचा मनमुराद आनंद घेतला. वर्षभर शेतात कष्ट करणाऱ्या बैलांना या निमित्ताने सजवून त्यांची पूजा केली जाते. हा सण म्हणजे बळीराजा आणि त्यांच्या सोबती बैलांच्या नात्याचा उत्सव आहे. कळमदरे गावातील या सणाचा उत्साह पाहून गावातील लोकांनी आपल्या संस्कृतीवरील श्रद्धा आणि प्रेम दिसून येते. अशाच प्रकारे चांदवड तालुक्यातील कळमदरे गावात बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. अशाच अधिक बातम्यांसाठी पाहत रहा twenty four into seven news report. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी गंगाधर वानखेडे. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी कळमदरे गावामध्ये बैलपोळा मोठ्या उत्साहात आनंदात साजरा झाला. आणि काही महत्त्वाची गोष्ट म्हणजे परंपरेनुसार अनेक वर्षापासून पंचक्रोशीतही नाही अशी बैलपोळ्याची जी पद्धत आहे ती आमच्या कळमदरेमध्ये होत असते. दोन मानाचे बैल यांना मान देऊन पुढं काढल्या जातात आणि त्याच्यानंतर पूर्ण बोळा पोळा हा त्या ठिकाणी चालू होतो. त्यामुळे याही वर्षी मोठ्या उत्साहात बैलपोळा साजरा झाला. यावेळेचा बैलपोळ्याचा मान हा समाधान आप्पा गांगुर्डे आणि बच्छाव मामा या दोघांकडे होता, दोन्ही कुटुंबांकडे होता आणि मोठा उत्साह हा.
सालाबादाप्रमाणे कळमदरे गावातील पोळा हा सण अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. त्याप्रमाणे याही वर्षी कळमदरे गावातील पोळा अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी या ठिकाणी समाधान गणपत गांगुर्डे आणि कारभारी सावळीराम बच्छाव या यांचा बैलांचा मान असल्याकारणाने सर्वात अगोदर त्यांच्या बैलांना या ठिकाणी मंदिराकडे आणण्यात येतं आणि त्यानंतर बाकी नंतर वाजंत्र्यांच्या गजरामध्ये बाकी पोळा सण साजरा केला जातो. खरं तर.